जात असतो बाहेर आणि तो जो एक्झिटचा शॉट होता तेव्हा मी आणि राजेश सर एकमेकांच्या पायात अडकून पडलो.
हे कोणालाच माहिती नाही. आणि नमस्कार, मी मधुरा शिधाय आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. mukkam post bombilwadi हा नवा कोरा सिनेमा नवीन वर्षात आपल्या भेटीला येतोय आणि ट्रेलर नुकताच आपल्या भेटीला आलेला आहे आणि त्यानिमित्ताने माझ्याबरोबर या चित्रपटामधले कलाकार आहेत, सगळे कमाल आणि धमाल कलाकार आहेत. हाय कसे आहात सगळे?
हाय.
मस्त एकदम छान.
एकदम कडक.
आणि ॲज युजल सगळेजण छान दिसतात. मी जसं मगाशी म्हटलं, सगळेच जण छान दिसतात.
मगाशी म्हटलीस ते सांग ना प्लीज, सांग ना, सांग ऑन कॅमेरा सांग ना.
काय काय साडी काय ते
मगा- मगाशी ती म्हणाली हे तुम्ही किती छान दिसताय, साडी आणि सगळं, साडी आणि सगळं,
साडी आणि सगळे असं मला म्हणायचं होतं. पण ट्रेलर पाहिला आपण, मला सांगा तुम्ही आता आमच्याबरोबरच बघितलात का तुम्ही आधी बघितला होतात?
मी तर आत्ताच बघितला आणि हो,
नाही, आम्ही पण बघितलं हो.
फर्स्ट रिॲक्शन मला तुमच्या ऐकायचे का कमाल तीन वेळा बघून पण मन भरत नव्हतं.
बापरे, मॅडनेस मॅडनेस मॅडनेस.
हो ना.
मी म्हणजे मी तर आता प्रेक्षकच झाले होते, त्यामुळे मी सांगू शकते की मी एवढं मला म्हणजे ट्रेलरलाच असं होतं की वन्स मोर वन्स मोर, असं मन भरत नव्हतं, आ-
नाही, मला तर मला
ऍक्च्युली
अजून परत परत बघावं असं वाटत होतं. आणि पिक्चर ही असाच आहे, म्हणजे हे तर काहीच नाही, हे तर काहीच नाही, झलक आहे.
झलक होती फक्त.
हो ना. नाही, आम्हाला मला आता करताना असं बघताना असं आठवत होतं की आम्ही किती काय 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 केलेलं आहे, हे एवढ्यातच एवढं हसायला येत आहे.
हो.
तर जेव्हा ते एका असं सगळं एकजिनसी होऊन येईल तेव्हा ते किती सुंदरपणे बाहेर येणार आहे. त्यामुळे असं एक चौदा दिवस वगैरे पटकन गेले तर मजा येईल ना. पटकन एक जानेवारी आला तर मजा येईल.
ते रितिकाचे पण याच्यामध्ये वेगवेगळे रोल्स बघायला मिळतात. काय साधारण किती धमाल केली आहेस?
अ, मी किती धमाल केली हे तर प्रेक्षक जाऊनच ठरवतील. पण सिनेमा मात्र सिनेमा मात्र खूप मस्त झालाय.
हा, ते मला आवडलंच आहे.
आणि आणि अ, मला ट्रेलर पाहताना असं होत होतं की अरे हा पण जोक आहे, तो पण जोक आहे, अरे हा पण सीन आहे. पण मग अर्थात आपण सगळंच पूर्ण सिनेमा ट्रेलरमध्ये नाही दाखवू शकत, त्याच्यामुळे सरांनी खूप गोष्टी राखून ठेवल्या ज्या तुम्हाला चित्रपटगृहात जाऊनच पाहाव्या लागतील. पण मी खूप एन्जॉय केलं आणि मला अर्थात त्या ट्रेलरच्या मागची गोष्ट माहीत असल्यामुळे मी जास्त एन्जॉय केलं. पण मा- मला एवढंच वाटतं की प्रेक्षकांनी थिएटरमध्ये जाऊनच हा अनुभव घ्यायला पाहिजे.
क्या बात आहे. बरं, मी तुला विचारणार आहे ह्याच्याबद्दल, पण त्याच्या आधी मला सांग की एरवी तू कायम इथे असतोस, मेन दुवा असतोस आमच्यातला सूत्रसंचालक म्हणून, आज तिथे उभं राहताना कसं वाटत होतं?
अरे भारी भारी वाटत होत.
असं वाटत होतं की अरे मी पण काहीतरी विचारतो असं झालं असेल तुला.
अं, अ, म्हणजे असं नाही वाटलं मला. खरं तर ह्या गोष्टीचा जास्त आनंद आहे की नेहमी आपण त्या कलाकृतीचा पार्ट नसतो आणि आपण येऊन प्रेक्षकांपर्यंत ती कलाकृती पोचवत असतो किंवा प्रेक्षकांमधला आणि अ, कलाकारांमधला आपण ब्रिज असतो. ह्या वेळेला आपण त्या कलाकारांमध्ये आहोत ह्याचा आनंद मला अ, खूप जास्त आहे. सो हा.
मी दुवा पूर्ण.
सो मला ते खूप भारी वाटतंय. आणि मला काय म्हणायचं म्हणजे आपण तर सांगितलंच कसा वाटला ट्रेलर, मला असं वाटतं की या निमित्तानं तू सांगितलं पाहिजेस की तुला कसा वाटतोय ते ट्रेलर.
मला तर आवडलाच आहे. मी सुरुवातीलाच म्हणलं की तीन वेळा बघूनही मन भरत नव्हतं आणि त्यातले जे पंचेस आहेत ते इतके कमाल की असे मुद्दाम काही काही वेळा असं होतं की ते ओढून ताणून आणले असं कधीतरी वाटतं ना. हे ऐकताना आम्हाला असं वाटलं, किती किती पटकन आणि किती कमाल आहे हे ऐकतानाच खूप भारी वाटतं.
हा, नाही. हुशार हुशार ह्युमर आहे हा.
म्हणजे या ह्युमरवर लोक हसले नाही तर ते हुशार नाही असं म्हणायचं तुला?
नाही, मॅडनेस आहे, फुल मॅडनेस आहे.
मॅडनेस.
वा वा वा.
आणि आम्हाला कायम आम्ही तुलाही विनोदी एका शैलीमध्ये बघत असतो, ह्यामध्ये एक वेगळा अंदाज बघायला मिळणार आहे. सो काय सांगशील याच्याबद्दल? आणि तुझा लुक ह्यातला स्पेशली वेगळा याच्यामध्ये आहे. सो काय एक पहिलं डिस्क्रिप्शन दिलं गेलं होतं तुमच्या भूमिकेविषयी तुम्हाला आणि त्याच्यानंतर काय विचार सुरू केलेले आहेत मनात की आता मला हे असं करायचंय आणि हे बघितल्यावर असं झालं की ओके हे आता झालंय?
अ, खरं सांगायचं झालं ना तर याच्यासाठी विचार खूप केला होता, पण नंतर असं लक्षात आलं की हा विचार आपला आपलाच आहे. आपला जो आमचा लेखक आणि दिग्दर्शक आहेत आमचे परेश मोकाशी, यांचा विचार खूप मोठा आहे आणि खूप वेगळा आहे. त्यांचा एक वेगळा ह्युमर आहे, त्यांची जाण, अ, एकंदरीत सिनेमाच्या बाबतीतली किंवा, अ, ओव्हरऑलच साहित्याची. च-, तर आता आपल्याला त्यां-, त्यांचा, त्यांच्यासारखा विचार करायचा, पण तेवढा मोठा विचार करणं मला शक्य नव्हतं. मी आजपर्यंत जे जे काही माझ्याकडे होतं तेवढं सगळं मी करून दाखवलं, पण तरी सुद्धा लक्षात हे येत होतं की हे ह्याच्यापेक्षा वेगळं आहे. मग ते आत्मसात करण्याचा किंवा ते सांगतायत तसं करण्याचा हा प्रवास सुरू झाला. आणि आत्ता मी जे केलेलं आहे ते प्युअरली त्यांनी सांगितलं तेच केलेलं आहे. हा जो लुक आहे आणि म-, महत्वाचं काय माहितीये का, म्हणजे आपण विचार करतो, मी म्हटलं ना की जसं मी खूप विचार केला तर आमचे दिग्दर्शक असे ते की खूप विचार करायला लावतात आणि नंतर मग ते सांगतात की बाळांनो इथे नाही आता इथे चला म्हणून. सो, सो ना हे सगळे दरवाजे आपण उघडून बघतो आणि त्याच्यानंतर ते आपल्याला जो दरवाजा उघडून दाखवतात ना त्या, त्याच्यातली जी ब्युटी असते ना, ते जे घर असतं ना तसं घर तुम्ही आधी बघितलेलं दाखवलेल्या तुमच्याकडच्या दाखवलेल्या पन्नास घरांमध्ये नसतं. सो मला असं वाटतं की ते घर त्यांनी आम्हाला जेव्हा उघडून दाखवलं तेव्हा आमच्या लक्षात आलं अरे बापरे हे तर फारच कमाल आहे. आणि मग आम्ही ती कसं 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 अचीव करता येईल याचा फक्त प्रयत्न केला, बाकी दुसरं काही केलेलं नाही याच्यामध्ये.
क्या बात आहे. मनमीत, ते जे ट्रेलर
तू लेखक एक व्हायचा प्रयत्न कर जरा, तो दरवाजा मी तुला उघडून देतो.
नाही.
हा, येस.
ट्रेलर मध्ये जे काय डायलॉग्स तुझे आहेत आणि ते जे काय बोललायस कमाल, म्हणजे साधारण किती ते पाठ करायला किती मेहनत घ्यावी लागली?
नाही, पाठांतर वगैरे तर काय ब- असं आता पटकन होतं, म्हणजे पाठांतराचं काय एवढं हे नसतं. ऍक्च्युली ते पाठ अं, नसतात तेव्हा ते बेस्ट असतं. म्हणजे त्या वाक्यांचा विचार नाही केला आणि ते असे झाले, तेवढ्या वेळा ते वाचून बोलून बोलून ते होऊन जातात. अं, पण काय आता याच्यावर बोलणं, पाठांतरावरचाच प्रश्न होता. तर पाठांतर तर मी पाठांतराचं तर मला काही दडपण नव्हतं, दडपण मला कलाकारांचं होतं. पण अगं आम्ही तालमी केल्या आणि जसं प्रणवदा पण म्हणाला की या फिल्मचा ह्युमर खूप वेगळा आहे आणि आम्हा सगळ्यांचे प्रत्येकाची एक नाही म्हटलं तरी एक शैली असते, वेगळ्या वेगळ्या पद्धतीने विनोद करायचा एक त्यांची शैली असते. त्यामुळे आम्ही एकमेकांबरोबर ज्या तालमी केल्या ना तेव्हा आम्हाला कळलं की एकमेकांचा ह्युमर कसा आहे, एकमेकांचा टायमिंग कसा आहे. आणि त्याच्याच पुढचा टप्पा हा होता की आम्हाला इतक्या वेळा ते आमच्या डोळ्याखालून गेलं, तोंडात आलं सगळं बाहेर. त्यामुळे फिल्मचा ह्युमर काय आहे, काय होतं बऱ्याचदा आपण सगळ्यांबरोबर सीन करून बघणं आणि तो बघतो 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 आपण ते होतं, पण ते दहा वेळा जेव्हा होतं ना तेव्हा आपण प्रेक्षक म्हणून पण तो सीन बघायला लागतो. मग आपल्याला कळतं की ऍक्च्युली याच्यातनं विनोद निर्मिती होते का का नाही होते. तर ते सगळं आम्हाला दहा वेळा रिहर्स करायला मिळणं ही खूप मोठी गोष्ट आहे ॲज अन ऍक्टर आमच्यासाठी. त्यामुळे ते आम्हाला मिळालं आणि म्हणूनच कदाचित आम्ही कुठेतरी परेश सरांच्या ह्युमरच्या जवळपास पोहोचू शकलो असं वाटतं.
क्या बात आहे. मला सांगा, सेटवरती साधारण इतकी धमाल ते ट्रेलर मध्येच बघायला लागली, म्हणजे ऑन कॅमेरा तुम्ही इतकी मजा केली, ऑफ कॅमेरा काय काय धमाल झाली आणि काय काय किस्से घडलेत इतक्या दिवसामध्ये शूटिंगच्या?
ही खूप दिवस होती, हिला
ऑफ खूप काही यांना विचार, मी खूप कमी दिवस होते.
ही रोज होती.
फक्त माझा जो सीन होता त्याच्यात त्याच्यात फक्त मला आठवतंय की
अगं ती तू तू मला सांग, तू ठरवून अशा भूमिका निवडतेस का की तू कमीत कमी दिवस असशील?
मला तुझ्या डोळ्यात दिसलं सगळं.
राज
विमानाचा प्रवास, दोन तिकीट कॅन्सल.
माझं ऑफ स्क्रीन मजा मजा झालं. जर मी पूर्ण फिल्म मध्ये असेल तर माझं काय झालं असतं मला माहित नाही. So, एक मला फक्त किस्सा आठवतोय म्हणजे अं, आम्ही म्हणजे हिटलर, गोबेल्स आणि इवा ब्राऊन असं आम्ही जात असतो बाहेर आणि तो जो एक्झिटचा शॉट होता तेव्हा मी आणि राजेश सर एकमेकांच्या पायात अडकून पडलो.
हे कोणालाच माहिती नाही. आणि
हो.
हाय गावी पडलो मी तिकडे.
बापरे.
तसंच लोक सुद्धा हसून हसून पडतील.
सो ते
वा,
ते काय आज एकदम एकावर एक मारते नाही.
ऑन आहे, ऑन आहे.
सगळी तयारी करून आली आहे आज.
तोच आमचा शिक्षक आहे.
हात बघू, हात बघू, हात बघू, हात बघू.
हाच हाच आपला शिक्षक आहे.
लिहिलं नाही ना?
नाही, हा शिक्षक आहे आमचा.
हो, हा खरा शिक्षक.
तर तू सांग, तू काय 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 मजा केली तुम्ही, किती काही प्रँक्स बिंक्स काही केलेत का नाही सेट वरती?
अरे ही खूप मोठी प्रँकस्टर आहे.
मी एकटी साधी आहे, माझ्यावरती प्रँक्स होत होते.
हो,
हे असं फक्त तूच म्हणतेस?
हे बघ, हे बघ, हे बघ, याची रिएक्शन बघ त्याच्यावर.
नाही नाही, खरंच आम्ही आम्ही खूप मजा तर केलीच, पण सगळ्यांच्या स्पेशली आमच्या मनात असं होतं की अरे एवढ्या मोठ्या कलाकारांबरोबर काम करायचंय, आपण काहीच ग्रांटेड नाही घ्यायला पाहिजे आणि आपण खूप सिरियसली काम केलं पाहिजे, आणि आम्ही ते करतच होतो. पण बऱ्याचदा प्रशांत सर समोर आले, वैभव सर समोर आले, गीतांजली ताई समोर आली की त्यांच्याकडे बघून ते जे विनोद करत होते त्याच्याकडे बघून आपसूक हसायला येत होतं. ते- तेव्हा कुठेतरी आमचा सिरियसनेस हलत होता. पण ते सोडता बाकी आम्ही खूपच सिरियसली काम करत होतो. पण असं माझ्याबरोबर तरी दोन वेळा झालंय की मी टेकमध्ये फुटली आहे दोन तीन ऍडिशन्स वरती. पण I think की ही कॉम्प्लिमेंटच आहे, त्यामुळे ठीक आहे. पण त्याच्यासाठी रिटेक घ्यावा लागला हे मी कोणाला सांगितलं नव्हतं, पण ठीक आहे,
तिने
आता कळलं.
आता कळलं. पण असं दोनदाच झालंय.
आणि तिने सगळ्यात हा नाही, पण सगळ्यात जास्त मज्जा तिने ना ब- कोकणात केली आहे. तिने असे मासे खाल्ले आहेत ना वेड्यासारखे, ते संपले होते, संपले होते मासे.
तू पण खाल्लंय. आता बोंबीलवाडी
हो, आणि मी पाहिलंय तिला मासे.
हा ना? आणि ती काही बोलत नाही.
सगळ्यांना गप्पा मारते ती एकटी, फुल फोकस माझ्यावर, फुल
हा.
दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी आपल्याला सीन मध्ये काय करायचंय, वाक्य कसं
फोकस, काही बोलतच नव्हती ती.
ओ.
याचा विचार करत खात होते.
तो असा
ते विचारासाठी मासे खाल्ले ते.
असा गुबगुबीत असलेला
येस, याचा मी विचार करायचा.
तू विचारात तरंगत होतेस का मासे?
मासा,
वाहत होते मी विचारात.
तो गुबगुबीत असलेला मासा आणि त्याचा एक्सरे कसा असेल तेवढंच ती सोडायची. मग आम्ही, हा, मी पण खूप खाल्ले ऑफकोर्स.
तू पण, तू पण.
कोकणामध्ये आम्ही ती खूप मजा केली आणि आम्ही एकमेकांना फोन करून करून सांगायचो, चल चल जाऊया जाऊया, इथे जाऊया तिथे जाऊया. आणि आम्हाला एका ठिकाणी घेऊन गेलं आणि असं खूप म्हणजे खूप मज्जा केली आम्ही त्या बाबतीत. तर खूप मजा, येता जाता धमाल, अम, गप्पा मस्ती हे खूप खूप प्रचंड केलं, प्रचंड. हो हो हो.
ते तुमची टीमच अशी आहे की मजेशिवाय काही म्हणजे विचारच नाही करू शकत की काही तुम्ही धमाल केली नसेल. बघ, कमाल धमाल कलाकार आहेत सगळे. पण मला सांगा, सेटवरती अ, धमाल करण्यामध्ये सगळ्यात जास्त असे एक रिक्षा फिरवणार एक असतो ना की त्याला एक गोष्ट कळली की अख्ख्या सेट भर पसरते, ह्या सगळ्यांमधला तो माणूस कोण होता?
हा, सगळ्यांमधला तो सगळ्यांना कळेल असं का?
कोणच नाही, कोणच नाही.
एक एकाला कळलं की
हा, म्हणजे एकाला कळलं की तो सगळ्यांना सांगतो ना,
नाही नाही.
नाही, असं
सगळीकडे पसरते ती बातमी.
या बाजूला तर कोणीच नाही वाटत या बाजूला.
कोणी नव्हतं.
बरं, ह्या ह्यामधले सांगा मला.
नाही, यामधलं तर असं कोणीच नव्हतं.
नाही.
कोणी
रिक्षा फिरवणार कोणीच नाही I guess.
कोणीच नाही.
नाही, मी नाही, मी
पण सगळ्यांना खूप हसवणारे मात्र आनंद इंगळे सर, वैभव सर हे होते.
अरे बापरे बाप, वैभव मांगले.
म्हणजे आम्ही तर हा खूप खूप मनोरंजन करायचं ते.
म्हणजे हो. आणि गणेश मयेकरने काही केलं तरी आम्ही हसायचोच त्याच्यावरती, असं होतं. म्हणजे त्यांनी जेन्युइनली केलं तरी पण आम्ही हसायचो त्याच्यावर.
एअरपोर्ट
परत त्याच्यावर एअरपोर्टला जायचं नाही हे मी ठरवलं.
काय झालेलं?
खूप काय काय ते नंतर सांगेन मी तुला, इथे नको.
तिथे चांगलं.
का ऑन कॅमेरा
नाही नाही, एवढं काय नाही, एवढा काय वाईट किस्सा
उगाच उगाच
नाही, मजा वाईट नाही, मजाच
नाहीये. हे सांग रे,
कॉन्ट्रोवर्सी क्रिएट.
आहे,
हे सांग रे.
तो बरंच काही
मजा मजाच आहे सगळं.
हे बघ काय माहितीये का, बघ एक एक छोटासा सांगतो त्यातला
म्हणून म्हणतो काहीच नाहीये.
आउट ऑफ कॉन्टॅक्ट जाईल खूपच.
एकच. हा, एकच छोटासा किस्सा सांगतो की तो देवीचा त्याचा नारळ घेऊन हँडबॅग मधनं चालला होता आणि आणि आम्हाला काय काय दिलं होतं ते पण तो घेऊन चालला होता आणि त्याला अडवलं आणि तर तो म्हणाले की बाकीचं सगळं घ्या, कोकम सरबताच्या बाटल्या बिटल्या, वो हमारा देवी का नारळ है, कुलदैवत का वो है. असं म्हणत.
भारी आहे यार हे. हो ना.
कोणी इनोसेंट आहे.
तसा हळहळला होता की अरे तो प्रसादाचा नारळ तरी द्यायला.
देवी का नारळ है.
नेऊन दिला का? नाही नेऊन दिला.
आणि तो आणि त्याची एक गोष्ट, ती पॉवर बँक राहिली होती खालती, त्याने ती हँड ह्याच्या लगेज मध्ये टाकली होती चेक इनला. तर तिकडे ती गेल्यानंतर त्याला बोलवलं तर ते म्हणाले आता कोणी आणून द्यायला नाहीये म्हणून. तर त्याने त्याचं पोस्टाचं कार्ड दाखवलं, अरे मैं पोस्ट में काम पे हूँ, मैं जाके लेके आ सकता हूँ. मी त्याला म्हटलं अरे काय पत्र इथे घेऊन येतो तर टाकतोय.
भारी, भारी.
आउटस्टँडिंग किस्से आहेत ते.
हा विषय निघाला तर मला सांगा, पहिल्या विमान प्रवासाची तुमची काय आठवण आहे? म्हणजे असं काही उचलून बिचलून आणलेलं का, ढापाढापी करतात ना प्लेन मधून, असं गेलेलं काही?
काय ढापता येईल?
मला ते, अं,
देतात ना काय काय ते स्पून, चॉकलेट्स, बॉक्स असतात
चॉकलेट बिकलेट मी आणलेले, हा मला आठवतंय.
ते खूप
छान.
पूर्वी द्यायचंय, आता नाही देत.
असं कुठल्या असं कुठल्या विमानात देतात?
नाही, मी फक्त फर्स्ट टाइम मी पहिल्यांदा बसलो होतो ना विमानात, मी गोवा टू मुंबई आलो होतो आणि तेव्हा गोव्याला ते दुसरं ते, ते आर्मीचे एअरपोर्ट वगैरे एअरफोर्सचं होतं ना तिथे,
असं आजकाल कोणी काही देत नाही पैसे भरल्याशिवाय.
तुझ्याकडे देऊ फोन?
हा एअरफोर्सचं होतं ना तिथे, तिथून ते फ्लाय व्हायचे. आणि फर्स्ट टाइम मी फ्लाईटमध्ये बसलो होतो आणि असं फ्लाईट आलं आणि असं ते रनवेला लागेपर्यंत हळूहळू येतं ना रे. मी बोललो हे काय हे जे आपण हा रे अरे गाड्या जाताना दिसतात बाजूने पटापट,
त्याच्यावर फास्ट गाडी आहे.
हा बनवलेला किस्सा वाटतोय हा.
बोललो हे काय. आणि नंतर मग जे सुरू झालं ना कारण त्यावेळेला जी बापरे
आता
प्रणव.
पण हे म्हणजे हेच होतं फ्लाईट मध्ये.
बर,
हा सो हा हे माझी हा माझा अनुभव खूप अगोदर म्हणजे हे
हा खूपच बनवलेला किस्सा वाटतोय.
कुकुल कुकुल बाळ वगैरे होतास का तू?
टू थाउजंड
जा- जाऊ दे, ठीक आहे.
हम्म, बोल.
नाईन वगैरे असं तेव्हाच असेल
ओके.
वा, एक युनिक आठवण आम्हाला अं, तुझ्या तोंडातून ऐकायला मिळाली.
ही तेव्हा. हो दोन हजार हो विमानाचा किस्सा माझा खूप <laughs>
क्रिएटिव्ह.
वेगळं असं एक विमान.
अजून खूप आहेत पण ते सांगू
तू सांग म्हणजे.
काय नाही, मला तर अं, पहिलं माझं माझ्या मते पहिलं जे अं, मी
एअर होस्टेसला मारला,
फ्लर्ट
फ्लाईट होतं ते
एअर होस्टेस बरोबर.
बरोबर.
ते इंटरनॅशनलच होतं.
ते एक अट्रॅक्शन असतं पहिल्या अ, प्रवासामध्ये एअर होस्टेस.
मी इंटरनॅशनलच पहिल्यांदा आयुष्यात बसलेलो, ते इंटरनॅशनलच बसलो होतो.
हा का?
हा, आणि एअरपोर्टवर फ्लाईट डिले झालं होतं आणि तेव्हा मी मॉरिशसला जात होतो आणि मी असं म्हटलं यार आता मस्त मी तिकडे बघणार फ्लाईट मध्ये, विंडो सीट वगैरे मी घेतली होती आणि अं, मी खूप जास्त जेवलो होतो त्या दिवशी, त्यामुळे मी एअरपोर्टवरच झोपलो.
हा.
आणि मग
मग नंतर माझ्या काका काकू वगैरे होते तिकडे मला उठवायला वगैरे, त्यांनी उठवलं. तर मला ना लहानपणी अशी, मी खूप लहान होतो तेव्हा, तर लहानपणी मला ना झोपेत असं झोपेत झोपलो ना की मी झोपेतच चालायचो, डोळे बंद करून फक्त एव- एवढेच उघडे ठेवायचो, एवढे उघडून ठेवून असं चालायचो. तर असाच मी फ्लाईटमध्ये बसलो, मी गेलो मॉरिशसला पोहोचलो, उतरल्यानंतर मला फ्लाईट उतरल्यानंतर मला रिअलाइज झालं की बापरे, मी फ्लाईटमध्ये बसून आलोय मॉरिशसला.
असं कसं?
माझी पहिली फ्लाईट ही मी बघितलीच नाही.
मोस्टली वाटतंय तुम्हाला खरं?
हे खरं वाटतं तर हे पण खरं वाटलं.
हे माझ्या ह्याच्यावर येऊ नको बाबा, तुझं तुझं तू बघ.
हे,
माझ्या ह्याच्यावर
आपण काहीतरी अजून इंटरेस्टिंग बनवून सांगूया.
हा, अजून काय तुम्हाला?
नाही, आम- आमचं माझं ते अ, पहिलं फ्लाईट एकतर एअर हॉस्टेसचं खूप अट्रॅक्शन होतं की वाव,
हं.
तुला हो ना,
ते कसं ड्रेस, अरे मी मुलगी आहे, तसं ड्रेसिंग त्याचं.
असू शकतो, ऍक्सेंट पण वेगळा
अच्छा
दिस वॉज
असतो
अच्छा अच्छा अच्छा
किती लॉंग बॅक यार, पंधरा वीस वर्षापूर्वी असं खूप.
पण तू चालत असणार तेव्हा सुद्धा.
अरे पण त्याचं एक होतं ते सगळं तर हा, The way they सर्व आणि असं सगळं त्याचं खूप
ऍक्सेंट पण वेगळा असतो ना, असतात. मी समजू शकते असं.
नमस्कार नमस्कार पण किती त्यांचं हे वाटतं फॉरेनचं.
अट्रॅक्शन होतच. आणि हा
कसा?
नमस्कार पण फॉरेन नमस्कार.
नाही आधी
नाही, फॉरेनचं मी इंडियातच ब- बसले होते. फक्त आमच्या फॅमिलीमध्ये ना सगळे खूप पत्ते खेळतात, तर आम्हाला तिथे पण आम्ही अ, एकदम फ्रंट सीट जे होते ना, तर ते असे दोन आणि त्याच्या समोर दोन
या नमस्कार असं तर नाही म्हणणार.
हा.
असे होते. तर समोरचे दोन त्याच्यावर एअर हॉस्टेस जनरली बसतात किंवा काय माहित नाही मला, तर ते रिकामे होते. तर मग आम्ही तिकडे जाऊन पत्ते खेळलो होतो आम्ही आणि बाकी लोक वेडे झाले होते की की हे काय ना.
ते आपण
जवळजवळ कोकण रेल्वे गेलो तुम्ही त्यांच्या.
हो, आम्ही फ्लाईट मध्ये पत्ते तसं ती माझी अशी एकदम आठवण आहे.
बाप रे बाप.
सुपर.
ऑन.
रितिका,
हे खरं वाटतंय ना तुला?
आता तुला नाही, पण हे खरं आहे.
मग माझंही खरं आहे.
एकदा मी एकदा मी दिल्लीला जात होते, पहिल्यांदा जेव्हा फ्लाईटमध्ये बसले तेव्हा दिल्लीला जात होते, तेव्हा
दिल्लीचेही तख्त
शपथ.
येस, तेव्हा आमचा जो पायलट होता त्याला मळमळायला लागलं आणि एका पॉइंटला
हा
त्याचे पाय लटलटायला लागले.
आणि आणि एका पॉइंटला त्याला चक्कर आली आणि तो पडला
हा
हा आणि फ्लाईट.
आणि पूर्ण विमान पॅनिक झालं.
हे खरं आहे का खरंच?
ऐक ना, पूर्ण पूर्ण विमान प्रचंड पॅनिक झालं.
रितिका, हे खरं आहे का?
मला एंड कळला स्टोरीचा.
आणि मग
आणि मग तूच गेलीस का तिकडे?
मी म्हंटल की थांबा, मी आहे, असं म्हणून मी वयाच्या बाराव्या वर्षी बसणारच होते सीटवरती, पण तेवढ्यात
हा.
आणि त्याला जाग आली.
तो नाही, त्यालाच जाग आली.
त्याला जाग आली.
तो म्हंटला की ठीक आहे मॅडम, मी मी हा हे जास्त भीषण आहे, मी चाल
त्याला तो तो बोला हे जास्त भीषण आहे. हा, पण
मी तरी त्याला म्हंटल चिल, मी आहे. आणि मी प्लेन लँड केलं. मी प्लेन लँड केलं, पण त्यांनी मला रिक्वेस्ट केली की मॅडम प्लीज हे बाहेर कुठे सांगू नका, नाहीतर माझी नोकरी जाईल, माझी खूप नाचक्की होईल. मग आम्ही ते बाहेर बसलेल्या कोणालाही कळून नाही दिलं, एअर एअर होस्टेसला पण कळून नाही दिलं. आणि हे मी आज पहिल्यांदा इकडे सांगते.
बापरे.
तुम्ही कोणाला सांगू नका, हे कापा.
सांगू नका
यांचं खरंय तर माझं पण खरंय.
विचारशील असे प्रश्न विचारशील?
असं आता गेस करत राहा की कोणता खरा आहे कोणता खोटा आहे.
नाही, आपण त्यांना सांगूया, तुम्ही गेस करा.
कोणाला कळू देऊ नका, हे कापा सगळंच.
मला पण वाटतंय की हे कापा, आपण आपण एक जानेवारीती लँड करूयात, एक, अ, mukkam post bombilwadi वरती लँड करूयात.
नाही.
मुक्काम करूयात आपण.
आपण खूप फालतूगिरी करतो रे, ते किती जनरली सांगते.
अरे ते परेश सर आहेत ना म्हणून.
ही ठरवूनच आलेली की काहीतरी क्रिएटिव्ह, आज काहीतरी हेच करायचं.
आज
हे हा जे बोलला ना त्याच्यावरती मला असं झालं की मला याच्यापेक्षा वरचं काहीतरी सांगावं
नाही,
वरच झालं.
असं.
मला तर वाटलं तू आता सांगशील की आणि मग मला झोपेतनं जाग आली.
मला जाग आली.
मलाही तोच एंड वाटतो.
की पहिला हा स्वप्नात झाला.
मग ती शॉर्ट फिल्म झाली आहे.
हा.
ते किस्स्यावर थांबवलं.
हा,
क्या बात आहे. मला खूप मस्त वाटलं तुमच्याशी गप्पा मारून, मजा आली. आणि अ, सिनेमाबद्दल मी फारसं काही याच्यासाठी विचारलं नाही, कारण तो बघण्यात जास्त मजा आहे. सो धमाल केली आहे तुम्ही, त्याची आम्ही वाट बघतो की ते आम्हाला कधी बघायला मिळणार आहे. जाता जाता एक तुमच्याकडून तुमच्या खास स्टाईलमध्ये एक प्रेक्षकांना अपील करायचं असेल तर कसं कराल?
आज ऑन रितिका आहे,
हा, सॉरी.
हो, रितिका बोलेल आज.
त्यामुळे रितिका ऑन पद्धतीने तू आता प्रेक्षकांना सांग.
का पण? आता आमच्यातला वेडसरपणा तुम्ही पाहिलाच असेल, आम्ही केलेले विनोदाचे प्रयत्न तुम्ही पाहिलेच असतील, पण ह्याच्यापेक्षा खूप दर्जेदार आणि चांगले विनोद तुम्हाला mukkam post bombilwadi या सिनेमात पाहायला मिळणार आहेत एक जानेवारीपासून. आणि मॅड चित्रपट आहे, खूप एंटरटेनिंग सिनेमा आहे आणि असा सिनेमा आहे की ज्याचा एक्सपिरियन्स सगळ्या प्रेक्षकांनी एकत्र जाऊन थिएटरमध्येच घ्यावा.
वा.
त्यामुळे एक जानेवारीला mukkam post bombilwadi, एक जानेवारी जसं नाही, दोन जानेवारी, तीन जानेवारी, चार, कधी पण तुम्ही जाऊ शकता, पण लवकरात
चार जानेवारी, पाच जानेवारी,
बघतच राहा, रोज गेला तरी चालेल,
लवकर जा. रोज गेला तरी जा.
रोज जा. वा.
बघतच राहा.
तुम्हाला एकदा चित्रपट पाहून असं वाटेल की परत परत पाहूयात, त्यामुळे नक्की आमची फिल्म पाहायला जा.
सुपर.
क्या बात आहे. आणि कमाल ट्रेलर झालाय, सो तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि थिएटरच्या बाहेर हाऊसफुलचे बोर्ड लागणार आहे, सो तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आहेत आणि इतर सगळ्या प्रोजेक्टसाठी wish you all the very best. Thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.